भारताच्या चांद्रयान 3च्या चंद्रावरील यशस्वी लँडिंगच्या निमित्त आज साजरा होत आहे राष्ट्रीय अंतराळ दिन. क्षितिजा पलीकडे आपली दृष्टी असून येणाऱ्या काळामध्ये भारत आपलं अवकाश केंद्र सुरू करणार असल्याचा पंतप्रधानांकडून विश्वास व्यक्त. आजचा राष्ट्रीय अंतराळ दिन हा इतिहासावरचा आत्मविश्वास आणि भविष्यातला संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान जपान आणि चीनच्या दौऱ्यावर जाणार. चीनमध्ये शांघाय शिखर परिषदेत होणार सहभागी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ऑनलाईन गेमिंग विधेयक, करविषयक विधेयक यासह 5 विधेयकांना दिली मंजुरी. बँकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासह 7 ठिकाणी सीबीआयचं धाडसत्र सुरू. जीएसटी परिषदेची 56वी बैठक 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार. सध्याच्या 4 टप्प्यांमध्ये कपात करून 2 टप्पे करण्यावर निर्णय होण्याची शक्यता. योजनांच्या परिणामकारक अंमलबजावणीतून जनसामान्यांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शासकीय यंत्रणांना आवाहन. सार्वजनिक निधीमध्ये गैरप्रकार केल्याप्रकरणी श्रीलंकेचे माजी राष्ट्राध्यक्ष रानिल विक्रमसिंघे यांना अटक, 26 ऑगस्टपर्यंत कोठडी. आणि बल्गेरियात सुरू असलेल्या 20 वर्षांखालील महिलांच्या जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताची कुस्तीवीर काजल डोचक हिनं पटकावलं सुवर्णपदक.